नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काय होती ही पेशवाई याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेलं मराठ्यांचं भूमिपुत्राचं स्वराज्य ब्राह्मणांनी षडयंत्रपूर्वक नष्ट करून ब्राह्मणशाहीमध्ये परावर्तित केलं, तीच ही पेशवाई. म्हणजेच शिवशाही नष्ट करून पेशवाई स्थापन केली. याच पेशव्यांनी वाईच्या सोनारांनी जानवे घातले म्हणून त्या सोनारांच्या अंगावर गरम सळ्या तापवून जानव्याच्या आकाराचे डाग दिले, ती पेशवाई. महारमांग, चांभारढोर या अस्पृश्य लोकांच्या गळ्यात थुंकण्यासाठी गाडगे व रस्त्यावर चालताना पायाचे व्रण मातीत उमटू नयेत, ते पुसावेत का तर त्या व्रणावर ब्राह्मणाचे पाय पडले तर ब्राह्मणाला विटाळ होईल म्हणून कमरेला झाडू बांधून जगात इतरत्र कुठेच नाही अशी अमानवी गुलामी निर्माण केली ती याच पेशवाईने. जिवंत माणसांना उघडं करून त्यांना शेंदूर लावून इमारतीच्या पायात गाडलं जात होतं याच पेशवाईमध्ये. याच पेशवाईच्या काळात स्त्रियांना बाजार वस्तूपेक्षा अधिक किंमत नव्हती. पेशवाईतील घटकंचुकी प्रसिद्ध आहे. ब्राह्मण पुरुष स्त्रियांना रंगमहालात एकत्र जमवत त्यांच्या चोळ्या काढून एका घागरीत घालीत. ब्राह्मण पुरुष दारू पीत पीत नाचत नाचत त्या घागरीजवळ येत. घागरीत हात घालीत. ज्या पुरुषाला ज्या बाईची चोळी सापडेल तिच्याशी तो संभोग करीत. या पाशवी खेळाला घटकंचुकी म्हणत. यावर धनगर समाज आणि परिवर्तक लेखक होमीस भुजाडे यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. गणेशतंत्र म्हणून अशाच अश्लील प्रकार चालतही होता. 6 जून 1674 या दिवशी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. तेव्हापासून शिवरायांनी राज्याभिषेक शक सुरू केला. तेव्हा राज्यकारभाराचे अधिकार हाती आले तेव्हा पेशव्यांनी राज्याभिषेक शक व्यवहारातून बंद करून त्याऐवजी मोगलांचा फसली शक सुरू केला, तीही पेशवाई. विश्वसंत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणण्यावर याच पेशवाईमध्ये बंदी होती. वारीमध्ये महाराजांचे अभंग म्हणण्यावर बंदी घातली. बाजीराव पेशव्याने गादीवर आल्यापासून 1796 ते 1818 पुण्यात आणि आपल्या अंमलाखालील जवळजवळ सगळ्याच मुलखात हाहाकार उडवून दिला होता. कधी कुठले तरी सूड उगवण्यासाठी म्हणून तर कधी निव्वळ पैसे उकळण्यासाठीच अनेकांचा अन्वित छळ केला. त्याने शेकडोंना हालहाल करून मारले. घरे लुटली, जाळली, बायकांच्या अब्रू लुटल्या. महारामांगाच्या डोक्यांचे चेंडू करून पर्वतीच्या पायथ्याशी चेंडूफळीचा खेळ खेळत असे. आपल्या प्रदेशातील वसुलीचे कामे मक्त्याने ठेका देऊन पेशव्याने आणखीनच उच्छाद मांडला.
पेशव्याला भारी रक्कम मोजून मक्ता ठेका मिळवणाऱ्या ब्राह्मणांनी आपल्यालाही भरपूर पैसे सुटावे म्हणून रयतेला अक्षरशः पिळून काढण्यासाठी ठिकठिकाणी चरक जकात नाके बसविले. वसुलीचा मक्ता फक्त ब्राह्मणांनाच दिला जात होता. सन 1803मध्ये सासवड पटवर्धनाचा कारकून धोंडो बापूजी कुलकर्णी पेशवाईचे वर्णन करताना लिहितो, इकडील वर्तमान प्रलय काळ आहे. पट्ट्या घेतात, घरे लुटतात, हाणामारी करतात, रयतेला त्रास देतात, बायकाही धरून नेतात. यावर अ. रा. कुलकर्णी यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. याच पेशव्यांच्या पूर्वजांनी शिवरायांचा विष देऊन खून केला. अशी नीच हलकट हरामखोर पेशवाईची स्थापना केली. ती जिजाऊ व शिवरायांच्या स्वराज्याची सुरुवात ज्या पुनवडीत पुणे येथे झाली, त्याच पुनवडीला ब्राह्मणांनी पेशवाईच्या माध्यमातून बदनाम केले. याच पेशव्यांनी रायगडावरील राजधानी पुण्यात नेली. गादी साताऱ्याला आणि कारभार मात्र पुण्यातून सुरू केला. मराठी ही राजभाषा बदलून फारसी ही राजभाषा सुरू केली. बाजीरावाने लोकहितवादीच्या वडिलास पत्र पाठवून मला 11वे लग्न करावयाचे आहे, त्यासाठी 9 वर्षाची मुलगी पाहून ठेवण्याचे कळविले. छत्रपती शिवाजी महाराज लेखक ओहडियार या पुस्तकात नमूद करतात. आणि यात पुण्यातील पेशव्या ब्राह्मणांच्या आत्ताच्या भांडारकरमधील 14 ब्राह्मणांनी दादू कोंडदेव कुलकर्णी हा शिवाजीचा जीवशास्त्रीय बाप होता असे लिहून जेम्स लेनच्या माध्यमातून शिवराय मा जिजाऊ यांची बदनामी केली. म्हणूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, देश के सभी ब्राह्मण बदमाश है, लेकिन पूना के ब्राह्मण ज़्यादा बदमाश है, क्योंकि उन्होंने ही शिवाजी महाराज का राज्य षड्यंत्रपूर्वक नष्ट किया और पेशवाई स्थापन की. पुना ये बदमाशों की बस्ती है.